सर, आता पोस्टर आम्ही चालू केलंय. खाली पोरं येत नसाल तर कुस्ती राहून जातील. 3000 4000 रुपये रकमेचे पलवान चला आता म्हणाव. 4000 रुपये रकमेचे पलवान शिवराज तेरी जुरणीचा, गौरव शिंदे बेनापूरचा, प्रताप खिलारी आटपाडीचा, लकी पलवान दिल्लीचा. 6000 रुपये रकमेचे पलवान अनिकेत खबाले बेनापूर, सौरभ तांबे आटपाडीचा. चला तयारी करून मैदानावरती या, या लवकर. पटाला घुसण्याचा प्रयत्न बेनापूरकरांचा, पकड मजबूत करतोय. वा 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 वा, आग्रेवरती विजय मिळवला बेनापूरकरांना. राजेंद्र शिंदे दादाची भट्टीच कडक आहे हो.